नमस्कार. MANOSANTULAN उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी Dr.Jitendra Gandhi आज आपल्यासमोर एक विचार मांडू इच्छितो. त्या विचारांचं शीर्षक असं आहे की आपल्या स्वतःच्या विचारांचं भावविश्व आपण स्वतःनी समजून घेणं अपेक्षित आहे का? म्हणजेच आपल्या स्वतःच्या विचारांचं निरीक्षण, परीक्षण, मनन चिंतन करणं आत्ताच्या या घटकेला गरजेचं आहे का? 21व्या शतकामध्ये माणूस तंत्रज्ञानाने, भौतिक विकासाने, सामाजिक विकासाने, आर्थिक विकासाने खूप प्रगत झालेला असला तरी मानसिक आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर दैनंदिन आयुष्यामध्ये तो प्रत्येक क्षणाला एक एक पाऊल मागे येत आहे. आणि म्हणूनच आपल्या स्वतःच्या विचारांचं निरीक्षण, परीक्षण, मनन चिंतन करणं काळाची गरज झालेली आहे. एका आठवडे बाजारामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं, कदाचित आठवडी बाजार ही संकल्पना नवीन पिढीला माहिती नसेल, पण जुन्या पिढीला माहिती असेल. एका आठवडी बाजारामध्ये गेल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येकजण आपला माल किंवा आपलं वस्तूची जाहिरात करण्यामध्ये मग्न असायचा आणि जोरजोराने ओरडून आपल्या मालाची तो जाहिरात करायचा. आणि त्या गोंगाटामध्ये खरं तर त्या ग्राहकाला कळायचं नाही की कुठली वस्तू घ्यावी, कुठल्या वस्तू घेऊ नयेत. तशीच परिस्थिती आजही आपल्या आजूबाजूला झालेली आहे. आपल्या आजूबाजूला असलेली जी परिस्थिती आहे ती एका आठवडी बाजारापेक्षा कमी नाही आहेत. आपले नातेसंबंध आपल्याकडून काहीतरी अपेक्षित करत असतात. ज्या ठिकाणी आपण काम करत असतो तेव्हा त्या ठिकाणी आपली एक वेगळीच भूमिका तिथं आपण निभावत असतो. आपलं शिक्षण एका वेगळ्या क्षेत्रात झालेलं असतं, काम वेगळ्या क्षेत्रात करीत असतो. आपल्या स्वतःच्या आशा, इच्छा, आकांक्षा वेगळ्या पद्धतीच्या जीवन जगण्याच्या असतात आणि वेगळ्याच पद्धतीचे जीवन आपल्या वाट्याला येतं. असंख्य जाहिराती, असंख्य पद्धतीच्या मार्केटिंग कंपनी आपल्याला त्यांचं प्रोडक्ट ॲज अ कस्टमर म्हणून ते आपल्याकडे बघत असतात. आरोग्य आणि न्यूट्रिशन याचा कुठेही तालमेल आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जाणवत नाही. आणि मग अशा गोंगाटाच्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण स्वतःच्या आयुष्याकडे बघतो तेव्हा असं लक्षात येतं की खरंच इतका गोंगाट, आयुष्याचा आठवडी बाजार खरंच गरजेचा आहे का? आणि मग या आठवड्या बाजारातून, आयुष्याच्या आठवडी बाजारातून आपल्याला जर थोडंसं बाजूला व्हायचं असेल तर याची खरी सुरुवात आपल्या स्वतःच्या विचाराच्या निरीक्षणातून व्हायला पाहिजे.
काय असतं आपल्या विचारांच्या आठवडी बाजारांमध्ये? आपल्या विचारांच्या आठवडी बाजारामध्ये तुलना, स्पर्धा, मत्सर, द्वेष, तक्रारी, भांडणे, मागच्या कित्येक वर्षापूर्वीच्या आठवणी, भविष्यकाळातल्या कल्पना, आपले स्वतःचे अपूर्ण झालेले स्वप्न, आपल्या नातेसंबंधामध्ये आलेली तुटफूट, आपल्याला ज्या पद्धतीने आयुष्य आपण अपेक्षित केलेलं असतं त्या पद्धतीने आयुष्य आपल्यासमोर उभं न राहता वेगळ्याच पद्धतीने जर ह्या सर्व गोष्टी आपल्यासमोर उभ्या राहत असतील तर अशा परिस्थितीमध्येच आपल्या स्वतःच्या विचारांचं निरीक्षण करणं खूप गरजेचं ठरतं. हा सर्व आठवडी बाजार, विचारांचा आठवडी बाजार घेऊन आपण जगत असतो आणि मग कुठेतरी याच्या विरोधात माझ्या मनाला मला शांती हवी आहेत, विश्रांती हवी आहेत, सुख समाधान आणि मनाचं ऐश्वर मला हवे आहेत याची मागणी आपण करत राहतो. आजचा जो विषय आहे हा विषय याच्यासाठी आहे की आपण स्वतः व्यक्तिगत पातळीवर दिवसातला, आठवड्यातला, महिन्यातला, वर्षातला काही वेळ काढायला हवा आणि त्या वेळेमध्ये फक्त मी आणि माझे स्वतःचे विचार याचं अतिशय तटस्थपणे निरीक्षण करेल. या निरीक्षणातून मला हे जाणवेल की कुठले विचार खरं तर मला गरजेचेच नाही आहेत, कुठले विचार मी स्वतः ओढवून माझ्या आयुष्यामध्ये घेतलेले आहेत, कुठल्या विचारांमुळे मी अस्वस्थ आहे आणि या क्षणाला मला मानसिक स्थैर्याकडे जायचं असेल तर मला किमान किती विचारांची गरज आहे. एखाद्या मॉलमध्ये गेल्यानंतर तिथं प्रचंड कपडे असतील तर आपण सर्वच कपडे विकत घेत नाहीत, कारण ते आपल्याला फिट बसत नसतात. काही खूप टाईट होत असतात, काही खूप ढिले होत असतात आणि त्यामुळे संपूर्ण मॉल जरी आकर्षक असला, त्यातले कपडे आकर्षक असले तरीसुद्धा जर ते आपल्याला उपयोगी नसतील तर त्या कपड्यांचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे विचारांच्या या सर्व आठवडी बाजारातून सो कॉल्ड नवीन कॉन्सेप्टमध्ये बोलायचं झालं तर मॉलमधून मला अपेक्षित असलेले स्वच्छ, निर्मळ, मनाला सात्विक बनवणारे, माझ्या आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाचे असलेले विचार याच्यावर मी कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी मला इतर अतिरिक्त झालेले नको असलेले विचारांवर निरीक्षण करून त्याची मला यादी बनवायला हवी.
आजच्या आज हे सर्व शक्य नाहीत, पण हळूहळू सरावाने तुमच्या असं लक्षात येईल की आता अतिरिक्त असलेले विचार तुम्हाला स्पष्टपणे जाणवायला लागलेले आहेत आणि हवे असलेले, गरजेचे असलेले किंवा ज्या विचारांचं तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय मोलाचं स्थान आहे असेच विचार आता किंवा विचार तुमच्याकडे आता राहायला सुरुवात झालेली आहे. हा एक प्रवास आहे आणि हा प्रवास आपल्याला सर्वांना सोबत मिळून करायचा आहे. त्यामुळे आजपासून माझ्या विचारांमध्ये मी माझ्या विचारांचं स्वतः निरीक्षण परीक्षण करेल आणि मला गरजेचे नसलेले विषय किंबहुना मी त्यांना वेगळं करण्याचं सामर्थ्य आजपासून निर्माण करीत आहे. आपलं सर्वांचं पुनश्च एक वार आभार, धन्यवाद. Thank you so much one and all.